नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
अध्यात्मासह पर्यावरण संवर्धनाचा संदेश कृतीतून समाजमनापर्यंत पोहोचवूया, नामदेव चौगुले यांचे प्रतिपादन. श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा श्री संत ज्ञानेश्वर वारकरी महामंडळ निपाणी आयोजित श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळ्यात उपस्थित वारकरी संप्रदाय आणि भक्त समुदाय यांना पर्यावरण संवर्धन विषयक माहिती आणि गुलाब रोपांचे वाटप करण्याची सुवर्ण संधी मिळाली. या कार्यक्रमाचं संयोजन हरिभक्तपरायण पंढरीनाथ जोंधळे आणि कमिटीने प्रतिवर्षाप्रमाणे संत शिरोमणी नामदेव मंदिर निपाणी इथं करण्यात आले होते. प्रवचन सेवेनंतर नामदेव चौगुले यांनी आजची पर्यावरण गरज आणि उपाययोजना यावर विवेचन करून आपली सौभाग्यवती अपूर्वा चौगुले यांच्या समवेत उपस्थितांना गुलाब रोपांचं वाटप करून पर्यावरणाचा संदेश घरोघरी पोहोचवण्याचे कार्य केले. याप्रसंगी पंढरीनाथ जोंधळे, निवृत्ती घाटगे, नवनाथ घाटगे, श्रीधर मोरे, अजित पोवार, मारुती कदम, अनंत घोळवे, नारायण माळी, माया वास्कर यांच्यासह अनेक भक्तजन उपस्थित होते. अध्यात्माला पर्यावरणाची जोड देऊन वर्तमानातील प्राणवायू वाढीस प्रेरणा दिली. आभार निवृत्ती घाटगे यांनी मानले. मराठा मंडळ निपाणी इथं भोजन व्यवस्था करण्यात आली होती.
रामकृष्ण हरी. सर्वांना माझा नमस्कार. मी नामदेव चौगुले, गेली 32 वर्ष जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना घरामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा चालवणारे वडील आणि त्यानंतर आम्ही देखील विचार केला की संत तुकाराम महाराज म्हणतात की वृक्षवाली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. तर यावरती गेल्या 25 वर्षामध्ये आम्ही असा विचार केला की तुम्ही जसं या सगळ्यांना किंवा संत ज्ञानेश्वर महामंडळ निपाणी ही प्रतिवर्षी ज्ञानेश्वरी पारायण सोहळा घेते आणि यामधून आपला भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं जे काम करते, तर त्यामध्ये देखील आमच्या मनात एक असा विचार आला की दररोज जे आपल्या प्रत्येकाला जी ऑक्सिजनची गरज आहे, तर या ऑक्सिजनच्या गरजेवरती काम करत असताना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी देवराई निर्मितीचं काम करत आहोत. आणि आम्हाला देखील वाटलं की या ठिकाणी सुद्धा एक प्रायोगिक तत्वावरती आपले जे वारकरी संप्रदायामध्ये असणारे तुम्ही सगळेजण लोक आहात, तर तुम्हाला देखील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला गुलाबाचे का असेना एक रोपे आपल्याला वितरण करावीत आणि हा संदेश आपल्याला जशी म्हणजे ज्ञानदेवी रचला पाया तुका झालाशी कळस असं आपण जे म्हणतोय, तर यामध्ये आम्हाला देखील वाटते की बाबा या तुमच्या आपल्या भागवत धर्माबरोबर आपल्या पर्यावरणाचं देखील जर काम हे लोकांच्यापर्यंत जर पोहोचलं तर निश्चितपणाने जसं 2019 मध्ये कोरोनाचा काळ आला आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना ऑक्सिजनची गरज खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवायला लागली, तर त्यावेळी आम्ही देखील MD विद्यालय अर्जुननगरवरती काम करत असताना म्हणजे माजी विद्यार्थी मंडळावरती आम्ही एक 10 सिलेंडर ऑक्सिजनची खरेदी केली आणि ज्यांना खऱ्या अर्थानं ऑक्सिजन मिळत नाही अशा 150 लोकांच्यापर्यंत आम्ही ती पोहोचवली आणि त्यामधून सर्वसाधारणपणे 145 लोक आज जिवंत आहेत. पण हा फक्त त्यावेळी पुरता तो पर्याय होता. खऱ्या अर्थाने जी गरज आहे ती आज आपल्याकडे होणारी ही जी वृक्षतोड आहे, ही वृक्षतोड जर थांबवायची असेल तर तुम्ही आम्ही सुद्धा प्रत्येकाने एक एक जरी झाड लावलं तर निश्चितपणानं ही संपूर्ण वसुंधरा आपण हिरवी करू शकतो. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये एकच गोष्ट सांगत आलेलो आहे की आसाममध्ये मोलाई नावाच्या एका माणसानं ब्रह्मपुत्रेला ज्यावेळी महापूर यायचा तर त्या महापुरामधून लाखो साप त्यामधून वाहून यायचे आणि तीरावरती पडल्यानंतर झाडं नव्हती आणि झाडं नसल्यामुळं त्या ठिकाणी ते साप मरण पावायचे. आणि त्यावेळी त्या एका माणसाने विचार केला की आपण तिथं बांबूचं बेट तयार करूया की जेणेकरून त्या सावलीमध्ये ते साप जिवंत राहतील. मग काय असतंय की एखादा माणूस काम करत असताना त्याला विरोध करण्याची संख्या खूप मोठी असते, पण ज्याच्या मनामध्ये झाड जिवंत आहे तो पृथ्वीवरती जिवंत ठेवू शकतो. आणि त्या एका माणसानं आज मोलाई बोटानी नावाचं 600 एकरामध्ये जे बायोलॉजिकल डायव्हर्सिटी ज्याला आपण म्हणतोय की जैवविविधता काय असते, तर त्या एका माणसानं 30 वर्षामध्ये 600 एकरमध्ये हे मोठे एक असं जंगल निर्माण केलेलं आहे. आणि एक माणूस जर ह्या गोष्टी करू शकला तर तुम्ही आम्ही समाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण राहणारी माणसं आहोत. आणि मला असं वाटतंय की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जर हा पर्यावरणाचा संदेश जर आपण प्रत्येकाच्या मनापर्यंत आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत जर पोहोचवायचं काम केलं तर निश्चितपणानं यानंतरच्या काळामध्ये आपल्याला ऑक्सिजन तुम्ही आम्ही मोफत घेतलेला आहे आणि आपल्या दुसऱ्या पिढीला मोफत ऑक्सिजन देण्याची जबाबदारी ही तुमच्या आणि आमची आहे. मला वाटते की कार्यक्रमाची खूप वेळ झालेली आहे आणि वेळेमध्ये म्हणण्यापेक्षा 5 मिनिटांमध्ये आपल्याला द्यायचा जो संदेश आहे तो आपण दिला तर ते खूप मोठी गोष्ट होते. संयोजकांनी या कार्य ठीक आहे, तर हे पर्यावरणाचं काम म्हणजे आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सह्याद्री देवराई ज्यांनी निर्माण केली ती सयाजी शिंदे की वेगवेगळ्या भाषांच्या मध्ये अभिनेता म्हणून फक्त त्यांचं मोठं काम नाही, तर महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारणपणे 6 लाख झाडे जगवायला देखील त्या माणसाने काम केलं आणि त्या लोकांच्या संपर्कामध्ये आल्यामुळं आम्ही म्हणजे आज इथं आपले MS Kadam किंवा आमचे माळी सर किंवा पेंटर आहेत, आमचे मोरे साहेब आहेत, म्हणजे हा प्रत्येकाला माहीत आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारचे सण आणि समारंभ सुद्धा साजरे करत असताना जर आपण विचार केला तर हे सण आणि समारंभ, रक्षाबंधन जरी सण असला तर आपण आपल्या बहिणीला साडी आणि चोळी आपण निश्चित घेऊया, पण त्या बहिणीला आपण सांगूया की बाबा या सणाच्या निमित्तानं तू एक तरी झाड जगव आणि मी देत असलेली ही झाडाची जी भेट आहे ती भेट जर तू लावलीस तर मला वाटतंय की तुम्ही आम्ही पुराणामधले म्हणण्यापेक्षा जे वास्तवातले आपण दाखले देत असतो की सत्यवानानं म्हणजे सत्यवानाचे प्राण हे त्या सावित्रीनं वाचवले, पण तिथं देखील ते वडाचं झाड होतं. म्हणजे आपण कुठल्याही प्रकारे जर आपण संदर्भ घेतला तर त्या ठिकाणी झाडं, कारण तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा आपली दुसरी पिढी जशी महत्वाची आहे तर दुसऱ्या पिढीसाठी मिळणारा जो ऑक्सिजन आहे हा ऑक्सिजन आपण मोफत आणि मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण करण्याची जबाबदारी आज ही तुमची आणि आमची आहे. कारण इतरांनी कुणीतरी झाडं लावली म्हणून तुम्ही आम्ही आंबे खात आहोत, मग इतरांनी लावलेल्या झाडाचे आंबे जर आपण खात आहोत तर आम्ही सुद्धा आंबे झाड लावायला पाहिजे. किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण बुके किंवा हार, आज आपण सकाळी दिलेले बुके किंवा सकाळी दिलेले जे हार आहेत हे संध्याकाळपर्यंत कोमेजतात आणि आपण ते टाकून देतो. पण मला कुंडीमध्ये कुठे ना कुठेतरी आपण ते लावायचं काम करतो. मला वाटतंय की आपल्या शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या जनतेतल्या प्रत्येकाला त्यावेळी संदेश दिला होता की आपल्याला जीवन जगण्यासाठी जशी आपल्याला अन्न वस्त्र निवाऱ्याची गरज आहे तर निर्माण करणारा हा जो प्राणवायू किंवा जो ऑक्सिजन आहे, म्हणजे ज्या वायूमध्ये प्राणच आहे आणि हा वायू आपण बाजारामध्ये जर विकत घ्यायचा म्हटलं तर तो तुम्हा आम्हाला परवडणार नाही, कारण ही गोष्ट 2019ला सिद्ध झालेली आहे. आणि मला असं वाटतंय की आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एक संकल्प करूया की आज आमच्याकडून दिली जाणारी 25 रोपं ही फक्त प्रायोगिक तत्वावरती आहेत. यानंतरच्या काळामध्ये तुम्ही ज्या ज्या वेळी आमच्याकडे याल किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला बोलवाल तर त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला म्हणाल त्या मोठ्या साईजमध्ये, म्हणजे जी अर्जुनीसारख्या माळावरती आम्ही सर्वसाधारणपणे 1500 झाडांची जी देवराई निर्माण करू शकलो तर त्या देवराईमधून सुद्धा आम्ही असा संदेश दिलेला आहे की स्मशानभूमीमध्ये ज्यावेळी आम्ही ती देवराई निर्माण केली तर त्या स्मशानभूमीमधून जी रक्षा निर्माण होते तर ही रक्षा कुठेही नद्यांच्या मध्ये किंवा पाण्यामध्ये टाकून ते पाणी दूषित न करता जर ती झाडांना घातली तर झाडांची चांगल्या प्रकारे वाढ होईल. आणि आज जर आपण त्या ठिकाणी येऊन जर पाहणी केली तर सर्वसाधारणपणे 1500 झाडं या 3 वर्षामध्ये आम्ही ती जिवंत केलेली आहेत. निपाणीमध्ये ज्या ठिकाणी शिवाजी उद्यानामध्ये आज जे विमानाची प्रतिकृती तुम्ही पाहताय तर त्या ठिकाणची सुद्धा झाडं की जी 5 वर्ष वयाची होती तर ती झाडं सुद्धा आपल्याला आज देखील आपल्या त्या सह्याद्री नृसिंह देवराई अर्जुनीमध्ये तुम्हाला जिवंत पाहायला मिळतील. या वर्षीचा आम्ही त्यानंतरचा केलेला प्रयोग म्हणजे आमच्या हमेगावमध्ये 6 एकरामध्ये की ज्या ठिकाणी स्मशानभूमी आहे की माळावरती आणि त्याच्या लागूची जी जमीन 6 एकर आहे, तर त्यामध्ये देखील आम्ही त्याची सुरुवात 8 ऑगस्टला केलेली आहे. आणि त्यामध्ये आता आम्ही 11 ते 12 फूट उंचीची वड, पिंपळ, उंबर, जांभूळ आणि लिंब अशा प्रकारची झाडं लावून ज्या ठिकाणी निव्वळ रिकामी जागा पडलेली आहे तर त्या पडलेल्या जागेचा योग्य वापर करून त्या ठिकाणी निश्चितपणाने चांगल्या प्रकारची चौकशी देवराई निर्माण होईल. इशारा सांस्कृतिक आणि व्यायाम मंडळ कुर्ली की गणेश चतुर्थीच्या टप्प्यावरती त्यांनी ज्यावेळी आम्हाला कार्यक्रमाच्या म्हणजे आरतीसाठी बोलवलं तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही आम्ही प्रत्येकजण गणेशाची आरती करतो किंवा तासगावला पण वाटतं की जे गणेश मंदिर आहे त्या गणेश मंदिरमध्ये मला वाटतं की आम्ही प्रत्येक संकष्टीला महाप्रसाद सुद्धा आम्ही आयोजन करतोय. म्हणजे हे झालं संध्याकाळच्या कार्यक्रमाचं नियोजन. पण आम्ही असा विचार केला की या कार्यक्रमापूर्वी जर सकाळी आपण त्या ठिकाणच्या तरुणाईला बोलवून जर आपण स्मशानभूमीमध्ये जर झाडं लावली तर त्या ठिकाणी आम्ही 50 झाडांचं त्या दिवशी वृक्षारोपण केलं. आणि संध्याकाळचा जर विचार केला संध्याकाळी आरती वगैरे झाली, पण तरुण मंडळाला सुद्धा सांगण्यासाठी एक चांगली गोष्ट इथून आम्हाला शिकायला मिळाली की ते 1992 मध्ये त्यांनी इशारा तरुण मंडळाची स्थापना केली आणि आज त्यांच्याकडे अशा प्रकारची 2 मजली इमारत मंडळाच्या मालकीची आहे. आणि हे सगळं तरुणाई करू शकते आणि तुम्ही आम्ही हाच संस्कार आपल्या दुसऱ्या पिढीला देऊ शकतो. मला वाटतं की संयोजकांनी आम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि मला वाटते की बोलण्याच्या संधीबरोबर एक कृतीचा विचार मांडण्याची संधी दिलेली आहे. तर संत ज्ञानेश्वर महामंडळ निपाणी आणि त्यांचे संयोजक आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी नामदेव मंदिर येथे नामदेव विठोबा चौगुले सर आणि त्यांच्या पत्नी अपूर्वा नामदेव चौगुले या ठिकाणी त्यांनी आले, सर्व लोकांना मार्गदर्शन केले आणि खरोखरच आजच्या युगामध्ये अध्यात्माबरोबर आपल्याला वृक्षवल्ली आम्हा सोयरे जसं आपण म्हणतो तर त्याची पुनरावृत्ती करण्याची आज इथे काळाची गरज आहे. कारण सध्या ऑक्सिजन हा सगळ्यांना अत्यावश्यक असा झालेला आहे. त्या धावत्या युगामध्ये जे काय होत आहे तर त्या सर्व लोकांच्या जीवनाकरता आजचं आपलं हे युग आहे हे अध्यात्माबरोबर पर्यावरणाकडं लक्ष दिलं पाहिजे आणि त्या सर्वांनी द्यावं असं मी सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी या पर्यावरणाचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो.
त्याबद्दल अपूर्वा चौगुले आणि नामदेव चौगुले यांचंही या ठिकाणी आभार मानतो. सर्वांना धन्यवाद.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.